AHAMADNAGAR जिल्ह्याच्या शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये सध्या कोणकोणत्या पक्षामध्ये ही रस्सीखेच चालू आहे. जो तो उठतो आणि गावागावात जाऊन मतदारांची कोणत्या ना कोणत्या कारणाने भेट घेत असल्याचं चित्र दिसून येत आहे. परंतु भेटीतून फक्त पुतना मावशीचा प्रेम दाखवू नका. मी अनेक वर्षापासून राजकारणात असल्याने माझ्यावर जनतेने विश्वास ठेवला व मला गेल्या 25 वर्षापासून जिल्हा परिषदेमध्ये पाठवले आणि त्यांची उत्तराई म्हणून मी सर्वसामान्यांची आजवर काम करीत आले. दोन घराण्यांनाच आमदारकी का, तिसऱ्या घरालाही आमदारकी मिळू द्या म्हणून मलाही आमदारकीच्या माध्यमातून सर्वसामान्याची होत असलेली लूटमार थांबवायची असल्याने आमदारकीच्या निवडणूक रिंगणात उतरून निवडणूक लढवणार असल्याचं जिल्हा परिषद सदस्या हर्षदा काकडे यांनी म्हटलं. AHAMADNAGAR जिल्ह्याच्या शेवगाव येथे जनशक्ती विकास आघाडीच्या वतीने मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यात हर्षदा काकडे यांनी आमदारकी लढवण्यासाठी रणशिंग फुंकले असल्याने इतर नेत्यांचे मात्र धाबे दणाणलेले असून चित्र पाहायला मिळत आहे आणि या संदर्भात कामासाठी हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. maharashtra TV 24 करिता जयप्रकाश बागडीची रिपोर्ट, AHAMADNAGAR.